नातं कादंबरी भाग 2. प्रकरण 8. मीराची चिडचिड. काळजी करू नकोस बेटा, सगळं काही छान होणार आहे, मासाहेब सुरभीला म्हणाल्या. दीप्तीने तिला मिठी मारली. आज दिवसभर आम्ही तुमच्यासोबतच राहणार आहोत. मासाहेबांनी मग सुरभीच्या आईलासुद्धा धीर दिला. तुमचे उपकार कसे मानू, माझ्याकडे शब्द नाहीत. मल्हारसाहेब वेळेवर आले नसते तर आज काय झालं असतं कुणास ठाऊक, सुरभीच्या आई म्हणाल्या. अहो, आपण आपल्या माणसांसाठीच करतो ना. सुरभीने काय कमी जीव लावलाय आम्हाला. मागे आम्ही आजारी होतो तेव्हा सख्ख्या लेकीसारखी सेवा केली आमची. आणि मल्हारही लेकासारखाच आहे, त्याला साहेब वगैरे नका म्हणू. बरं, मी आलेच, असं म्हणत मासाहेब मल्हारकडे गेल्या. मला वाटतं मल्हार, तुम्ही आता घरी जायला हरकत नाही. ऑपरेशन होईपर्यंत आम्ही इथेच थांबणार आहोत. तुम्ही विश्रांती घ्या. मी आता निघतो मासाहेब, पण ऑपरेशनच्या वेळेस बाकी मी पुन्हा येईन. न जाणो काही गरज लागली तर. मल्हारचं बोलणं मासाहेबांना पटलं. मल्हार मग सुरभी आणि तिच्या आईचा निरोप घेऊन घरी परतला. घरी जाऊन फ्रेश होऊन काहीतरी खाऊन थोडी विश्रांती घ्यावी असा त्याचा विचार होता. पण घरी आल्या आल्या मीरा त्याच्यावर चांगलीच गरजली. कोण कुठल्या मुलीसाठी तुम्ही आम्हाला या लोकांच्या भरवशावर ठेवून रात्रभर बाहेर राहिलातच कसे? तुमच्या भरवशावर आम्ही फॉरेनहून इथे आलो आहोत. या गावात इथे ना कसली सोय आहे ना सुविधा. बसायला साधा डायनिंग टेबलसुद्धा नाही या घरात. पाटावर जेवतात सगळे. तुमचं वागणं आम्हाला अजिबात आवडलेलं नाही. आम्ही कालच्या काल पप्पांना फोन करून सगळं सांगून टाकलंय. आपण पुढच्या आठवड्यात न्यूझीलंडला परत जातोय. मीरा, एवढा हट्टीपणा बरा नव्हे. तुमचा हा हट्टी स्वभाव इथे आल्यापासून अधिकच जाणवायला लागलाय आम्हाला. या लोकांच्या भरवशावर म्हणजे तुम्हाला तुरुंगात ठेवलं होतं की काय? मासाहेब आणि आबासाहेबांनी तुमचा जाच केला की काय? एवढ्या तेवढ्या कारणावरून पप्पांकडे चुगली करायला लाज वाटली नाही तुम्हाला? मल्हारचा पारा देखील चढला होता. तुम्हाला परत जायचं असेल खुशाल जा. आम्ही आमच्या वेळेनुसारच न्यूझीलंडला परत येऊ. आणि रामू काकांना सांगून आमच्या ब्रेकफास्टची तयारी करा. आम्ही दमलोय, काहीतरी खाऊन घेऊन विश्रांती करू. आम्हाला पुन्हा हॉस्पिटलला जायचं आहे, मल्हार म्हणाला. पुन्हा हॉस्पिटलला? मल्हार, तुम्हाला आमची? मीराला हातानेच थांबवत मल्हारने एक जळजळीत कटाक्ष तिच्याकडे टाकला. बस, चर्चा संपली. ब्रेकफास्टचं बघा. त्याच्या या बोलण्यावर मीरा लालबुंद झाली. माय फूट, आम्ही काय कुणाचे नोकर नाही. पाय दणदण आपटत ती रूममध्ये निघून गेली. मल्हारने वेळीच आपला राग आवरला, नाहीतर आज काही मीराचं खरं नव्हतं. रामू काकांना सांगून त्याने नाश्ता केला, थोडीशी विश्रांती घेतली, हॉस्पिटलच्या डॉक्टरांशी बोलून घेतलं. ऑपरेशनच्या वेळेस तिथे हजर झाला. ऑपरेशन सुरळीत पार पडलं. सुरभीच्या बाबांना आता कोणताच धोका नव्हता. डॉक्टरांशी सविस्तर चर्चा करून मग मल्हार जायला निघाला. सर, खूप thank you. खूप उपकार केलेत तुम्ही. हॉस्पिटलचं बिल पण भरलं, पण लवकरच मी ते पैसे परत करीन हां. हात जोडून नम्रपणे सुरभी त्याच्याशी बोलत होती.
तिचे जोडलेले हात सोडवत मल्हार म्हणाला, हात नका जोडू, मी काही देव नाही, साधी माणुसकी तर दाखवली. अजूनही तिचा हात आपल्याच हातात आहे हे लक्षात आल्यावर ती जरा गोंधळली. मल्हारने चटकन आपला हात मागे घेतला. मासाहेब, मला वाटतं तुम्ही आता माझ्याबरोबर चला. मल्हारच्या बोलण्याला पाठिंबा देत सुरभी आणि दीप्तीसुद्धा मासाहेबांना घरी जाण्याचा आग्रह करू लागल्या. आम्ही संध्याकाळपर्यंत सुरभीबरोबर थांबणार आहोत, गरज लागली तर रात्रीही. दीप्तीने पहिलंच डिक्लेअर करून टाकलं. ठीक आहे, रात्रीचं नंतर पाहू, सध्या थांबा, असं मल्हार म्हणणार तेवढ्यात समोरून समीर आला. झालं का ऑपरेशन? कसे आहेत बाबा? डिस्चार्ज कधी मिळणार? भराभर त्याने प्रश्न विचारून टाकले. कितीही मॅच्युअर्ड असल्याचा आव आणला तरी त्याचा अल्लडपणा लपला नव्हता. शेवटी तोही लहानच, दीप्ती आणि सुरभीच्या वयाचा. सुरभीने ऑपरेशन व्यवस्थित झाल्याचं सांगितलं. मग तो म्हणाला, मी ना आज कॉलेजला सुट्टी घेतली आहे, मी थांबतो तुझ्यासोबत. तो असं म्हणताच मल्हार पटकन म्हणाला, कशाला, आज दीप्ती आहे, आता आणखीन माणसं नको, रात्रीच्या वेळेस थांब, चल तुला वाटेत सोडतो. दीप्ती आणि सुरभीबरोबर तिथे थांबायचा प्लॅन अशा प्रकारे रद्द झाला आणि समीरचा हिरमोड झाला. प्रकरण 9 टेन्शन. रात्री वेळात वेळ काढून नाईलाजाने त्याला हॉस्पिटलमध्ये यावं लागलं. आता काकांची प्रकृती स्थिर होतीये, त्यामुळे मला वाटतं आता तुम्ही दोघी रात्री घरी आराम करा. समीर पण थांबला इथे, शिवाय मी सुद्धा डॉक्टरांशी टचमध्येच आहे. मल्हारने असा आग्रह केल्यामुळे सुरभी आईला घेऊन घरी आली. 4 दिवसात बाबांना डिस्चार्ज मिळाला आणि मोठं संकट टळलं. सगळं नॉर्मल झाल्यानंतर सुरभी कॉलेजला जाऊ लागली. दीप्तीला खूप काही बोलायचं होतं. सगळ्या धावपळीत बोलणं राहून गेलं होतं. लेक्चर झाल्यानंतर दोघी कॅन्टीनमध्ये गेल्या. तिने दोघींसाठी समोसा आणि कॉफी मागवली. आज समीर पण आला नाही, सुरभी म्हणाली. आज दीप्ती सकाळपासून शांत वाटत होती. बरं झालं नाही आला, मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. दीप्तीचा पडलेला चेहरा पाहून सुरभीला काळजी वाटू लागली. काय गं, काय झालंय? कसलं टेन्शन आलंय एवढं? सुरभीने असं विचारताच दीप्ती हमसाहमशी रडू लागली. अगं अगं, झालं तरी काय? तिला थोपटत सुरभीने विचारलं. थोडी शांत झाल्यावर दीप्ती बोलू लागली. माझं लग्न ठरवतायत अगं. काय? आणि हे कधी ठरलं? आश्चर्याने सुरभीने विचारलं. माझ्या बर्थडे पार्टीला आबासाहेब माझी कुणाशी तरी ओळख करून देत होते ते आठवतं का तुला? दिनेश महाडिकांच्या मुलाचं म्हणजे विराज महाडिक यांचं स्थळ आणलंय. भैयासाहेबांच्या ओळखीचं स्थळ आहे, त्यातून मीराच्या नात्यातलं म्हणे. मुलगा न्यूझीलंडला असतो. सगळं चांगलं आहे असं भैयासाहेब म्हणत होते. मुलीला पुढे शिकायचं असेल तर शिकू दे, आपण फक्त एंगेजमेंट करून ठेवूया, लग्न परीक्षा झाल्यानंतर करू असं देखील म्हणाले. मुलगा दिसायला चांगला आहे, स्वभाव चांगला आहे असं मासाहेबांचं म्हणणं पडलं. आबासाहेब देखील खूप खुश होते. मी या स्थळाला होकार द्यावा म्हणून घरून पूरजोर प्रयत्न चालू आहेत. एवढं बोलून दीप्ती थांबली. दीप्ती, मलाही कळतंय गं, फार घाई होते. आपण शिकून MBA करणार होतो, मग पुढे नोकरी.
आपल्याला आपलं करिअर करायचं होतं आणि मध्येच हे लग्नाचं. तुझी काळजी कळते मला, पण मासाहेब आणि आबासाहेब त्यांच्या दृष्टीने विचार केला ना तर ते तुझ्या भल्याचाच विचार करतायत बघ. तुझे भैयासाहेब देखील चुकीचं काही सुचवणार नाहीत. खरं सांगायचं तर आपल्या आयुष्यात लग्न ही न टाळता येण्यासारखीच गोष्ट आहे. शिवाय ते योग्य वेळी योग्य व्यक्तीशी देखील होणं जरुरी आहे. तू म्हणतेस त्याप्रमाणे सगळं चांगलं असेल तर कशाला नकार द्यायचा? तू पाहिलंयस का विराजला? तुला आवडले का ते? वाटल्यास विचार करायला वेळ घे. अगं वेडाबाई, एक ना एक दिवस आपल्याला लग्न तर करायचंच आहे ना. मग तो स्वराज असेल किंवा विराज, हो की नाही? जमेल तसं सुरभी तिला समजावून सांगायचा प्रयत्न करत होती. मला स्वराज विराज कुणीच नको आहे. ज्याच्यावर मी मनापासून प्रेम करते मला त्याच्याशी लग्न करायचंय. काय? तू आणि प्रेम हे नवीन काय खूळ? सुरभीने विषय चेष्टेवारी नेला. चेष्टा नको हा सुरभी, मी खूप सिरियसली बोलतेय. खरंच माझं कुणावर तरी खरं खुरं प्रेम आहे. तिच्या या बोलण्यावर सुरभी मग थोडी सावध आणि शांत झाली. भीत भीतच तिने विचारलं, कोण आहे तो? प्रकरण 10 वळण. समीर. हो हो, समीरच. जीवापाड प्रेम करते मी त्याच्यावर. त्याचं हसणं मला आवडतं, त्याचं दिसणं मला आवडतं, त्याचं बोलणं मला आवडतं, त्याची हुशारी आवडते, त्याचं काळजी घेणं आवडतं. मी खरंच सांगते हं, हे अजिबात इन्फॅच्युएशन किंवा अट्रॅक्शन नाही आहे. मला असं वाटतं की आम्ही दोघं एकमेकांना कम्पॅटेबल आहोत. त्याच्या आवडीनिवडी मी जपू शकते. एखाद्या पुस्तकावर किंवा क्रिकेटवर आम्ही बोलायला लागलो की त्यात हरवून जातो. त्याच्याशी बोलायला मला खूप आवडतं. तो नसला की मी त्याला खूप मिस करते. त्याला पाहिलं की माझा दिवस छान जातो. माझ्या वाढदिवसादिवशी त्याला उशीर झाला तर किती आतुरतेने मी त्याची वाट पाहत होते. त्याच्या दुःखात मला दुःख वाटतं, त्याच्या आनंदात मला आनंद होतो. कदाचित आमच्या एवढा श्रीमंत नाही तो, पण आहे त्या परिस्थितीत ॲडजस्ट करायला मी तयार आहे. फक्त बोलायचं म्हणून बोलत नाही आहे मी. मनापासून तो जसा आहे तसं स्वीकारलं मी त्याला. खरं सांगू सुरा, मी परीक्षेची वाट पाहत होते. हे वर्ष संपलं की माझ्या मनातलं मी त्याला सगळं सांगणारच होते. मला माहिती आहे माझ्या घरातले त्यांच्या स्टेटससाठी या लग्नाला कधीच तयार होणार नाहीत, पण मी हातपाय जोडून त्यांना विनवलं असतं. माझं प्रेम मी कधीच हरू दिलं नसतं. पण त्याआधीच भैया साहेबांनी हे स्थळ आणलं आणि सगळी गडबड झाली बघ. काही करायला माझ्याकडे वेळच उरला नाही. मला माझ्या मनातलं सगळं समीरला सांगायचं आहे, तेही अगदी उद्याच. आणि त्यात मला तुझी मदत हवी आहे. सुरा, करशील ना गं मदत? आमच्या प्रेमासाठी उभी राहशील ना? मासाहेब तुझी कोणतीच गोष्ट टाळत नाही. तू त्यांना समजावशील ना? एकदा का मासाहेब तयार झाल्या की मग आबासाहेबांना आम्ही मनवू, आणि आबासाहेब तयार झाले की मग ते भैयासाहेबांशी बोलतील. खरंच सांगते, समीर व्यतिरिक्त मी कुणाशीच आनंदाने संसार करू शकत नाही. बोलता बोलता दीप्तीच्या डोळ्यात पाणी दाटलं.
पण खरं सांगायचं तर दीप्तीपेक्षा सुरभीच आतून जास्त हादरली होती. क्षणभर तिला सांगावंसं वाटलं, अगं दीपू, का उगीच मृगजळाच्या मागे धावतीयस? समीरचं तुझ्यावर नाही माझ्यावर प्रेम आहे. आमचं एकमेकांवर प्रेम आहे. उघडपणे आम्ही एकमेकांशी बोललो नसलो तरी प्रेमाची मूकसंमती आम्ही एकमेकांना केव्हाच दिली आहे. पण हा धक्का या क्षणी दीप्ती सहन करू शकेल का? दीप्तीला दुखवून आमचं प्रेम तरी सफल होईल का? छे छे, माझ्यासाठी तिने काय काय नाही केलं. माझ्या प्रत्येक सुखदुःखात खंबीरपणे माझ्या पाठीशी उभी राहिली. मी आता स्वार्थीपणाने वागू शकते का? दीप्तीसाठी मी काहीही करेन, अगदी माझ्या प्रेमाचा त्याग देखील. आणि त्याग कसला? त्याग करायला आम्ही कोणती वचनं दिली नाहीत की कोणती कमिटमेंट देखील केली नाही. एकमेकांना आम्ही आवडू लागलो आहोत. मैत्रीच्या पलीकडे आणि प्रेमाच्या अलीकडे असं आमचं नातं आहे. पण आता ते तिथेच थांबायला हवं दीप्तीसाठी. पण पण दीप्तीच्या नात्याला तरी काय अर्थ असणार आहे? तिच्या भावना समीरपर्यंत पोचल्या देखील नाही. मी जरी मागे हटले तरी समीर तिला होकार देईल हे कशावरून? समीरने होकार दिला तरी मासाहेब आणि भैयासाहेब लग्नाला तयार होतील हे तरी कशावरून? दीप्ती आणि समीर यांच्या जीवन पद्धतीत, राहणीमानात, परिस्थितीत जमीन आसमानचं अंतर आहे. दीप्ती राजमहालात वाढलेली, समीर आपल्यासारखाच मध्यमवर्गीय. अजून तो सेटल देखील नाही. पुढे त्याचं फ्युचर छान असेलही, म्हणजे असेलच. पण छान म्हणजे काय? एक चांगली नोकरी आणि एक छोटंसं घर. पण हा संसार म्हणजे आपल्यासाठी स्वप्न. दीप्तीसाठी मात्र ही तडजोडच असणार आहे. कसं समजवावं या दीप्तीला? बोल ना सुरा, कोणत्या विचारात हरवलीस? इतके दिवस हे सत्य तुझ्यापासून लपवून ठेवलं म्हणून रागावलीस का? पण काय करू ग, माझ्याच मनाचा थांग मला कळत नव्हता, लागत नव्हता. लग्नाचा विषय निघाला आणि अचानक आपल्या आयुष्यात दुसरं कुणीतरी येणार या भावनेने मी बेचैन झाले. त्या क्षणी मी समीरवर किती प्रेम करते याची मला प्रकर्षाने जाणीव झाली. अगदी खरं सांगते, त्याच क्षणी मला तुला सगळं सगळं सांगून टाकायचं होतं, पण तुझ्या बाबांचं हॉस्पिटलायझेशन आलं आणि मग बोलता आलं नाही. नाही ना रागवली सुरा? कळवळीने दीप्ती विचारू लागली. नाही, नाही रागवले दीपू, फक्त भीती वाटते ग. नात्याचं हे अनपेक्षित आलेलं वळण आता कुणाला कुठे घेऊन जाणार आहे कुणास ठाऊक. प्रकरण 11. समीरचा फोन. विमनस्क स्थितीत सुरभी घरी आली. आज तिचं कशातच लक्ष लागत नव्हतं, ना कामात ना अभ्यासात. आईने विचारून पाहिलं, पण आईलाही ठाऊक होतं सुरभीला बरीच टेन्शन्स आहेत. सगळ्यात मोठं टेन्शन बाबांच्या तब्येतीचं. ते अजूनही रिकव्हर झालेले नव्हते, त्यामुळे खर्च कसा चालवायचा याचं टेन्शन तिला असणारच आहे. शिवाय हॉस्पिटलसाठी जो काही पैसा दीप्तीच्या घरच्यांनी खर्च केला होता तोही परत द्यायला हवाच होता. रात्री जेवण झाल्यानंतर सुरभीची आई म्हणाली, बेटा, अचानक आपल्यावर संकट आलं. परमेश्वराच्या कृपेने हळूहळू आपण त्यातून बाहेर देखील येत आहोत. काही दिवसातच आर्थिक अडचणीतून सुद्धा आपण बाहेर येऊ अशी मला खात्री आहे. तू काळजी नको करूस हां. शैलजा काकूंच्या ओळखीने मला फॅक्टरीत पॅकिंगचं काम मिळालंय. त्यातून खरोखरच कसंबसं निभेल आपलं.
पुढच्या वर्षी तुझं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर तूही कुठेतरी पार्ट टाईम नोकरी कर आणि पुढे शिक. राहता राहिला प्रश्न हॉस्पिटलच्या बिलचा. माझे काही दागिने आहेत, ते थोडे विकून टाकू आणि दीप्तींच्या घरच्यांचे पैसे आधी परत करू. सुरभीने मान डोलवली, पण आईचे दागिने विकून टाकायची तिची इच्छा होईना. सध्या तरी दागिने विकायला नको, ते गहाण ठेवूया. सध्या मी 4-5 ट्युशन्स घेतेय, थोडे आणखीन वाढवेन म्हणजे तेवढीच मदत होईल, सुरभी म्हणाली. पण बाळा, तुला झेपेल का? तुझा अभ्यास, घरची कामं कसं मॅनेज करशील? काही प्रश्नांची उत्तरं माहीत असून देखील परिस्थितीमुळे तसंच वागावं लागतं. होईल आई, सगळं ठीक होईल, नको काळजी करूस. बाबांच्या औषधाची वेळ झाली आहे ना, त्यांना औषध दे आणि तूही झोपून घे. मलाही उद्या लायब्ररीत लवकर जायचं आहे, सुरभी म्हणाली. बराच वेळ खोलीत ती तशीच पडून होती. आज तिला झोपही येत नव्हती. दैव सगळ्याच बाजूने अडवणूक करतंय की काय असं वाटत होतं. विचार करत असतानाच फोन खणाणला. समीरचाच फोन होता. एवढ्या रात्री का बरं फोन केला असेल? दीप्ती त्याला काही बोलली असेल का? अनेक प्रश्न तिच्या मनात येऊन गेले. एरवी समीरचा फोन आला की तिला आनंद होई, पण आज मात्र तो फोन उचलूच नये असं तिला वाटलं. तसं केलं असतं तर ते बरं दिसलं नसतं. खूप विचार करून शेवटी तिने फोन उचलला. काय गं, झोपलेलीस का? दबक्या आवाजात त्याने विचारलं. नाही, बसले होते, तुटकपणे ती म्हणाली. एक गुड न्यूज आहे, समीर म्हणाला. सांग बाबा, तू तरी गुड न्यूज सांग. सकाळपासून सगळ्या बॅड न्यूजच कानावर येत आहेत. ती पटकन बोलून गेली. का गं, असं का म्हणतेस? काय झालं? काळजीने त्याने विचारलं. अरे काही नाही, थोडं बाबांचं टेन्शन होतं, बाकी काही नाही. तू सांग ना, काय गुड न्यूज आहे? विषय बदलत ती म्हणाली. अगं माझ्या ताईला मुलगी झाली, मी मामा झालो, आनंदाने तो म्हणाला. अरे वा मामासाहेब, अभिनंदन, उसना आनंद आणत सुरभी म्हणाली. सुरभी, सुरभी, मी मामा आणि तू कोण ग तिची? मामी की होणारी मामी? हळू आवाजात त्याने विचारलं. एरवी त्याच्या या बोलण्यावर ती नुसतीच लाजली असती, पण त्या क्षणी तिला ती चेष्टा मस्करी देखील नको वाटली. समीर, अगदी वात्रटासारखं काहीतरी बोलू नकोस. सुतावरून स्वर्ग गाठायची काही गरज नाही. आता परिस्थिती काय आहे याचा विचार करूया. परीक्षा जवळ आली आहे, त्याच्यावर फोकस कर. ठेवते मी फोन, बराच वेळ झालाय, गुड नाईट, असं म्हणून तिने फोन ठेवून दिला. प्रकरण 12, संकट पुढे ढकललं. सुरभीला काय झालं नक्की? आपलं काही चुकलं का? ती एवढं तुटक का बोलली? एवढी गती रागवत नाही ती. काय झालं असेल? असे अनेक प्रश्न समीरच्या मनात आल्यावाचून राहिले नाहीत. दुसऱ्या दिवशी सकाळी सुरभी लवकरच लायब्ररीत अभ्यास करण्यासाठी निघून गेली. गेले काही दिवस सगळ्या टेन्शनमुळे अभ्यास मागे पडला होता, म्हणून आता सगळे प्रश्न विसरून अभ्यासावर लक्ष द्यायचं असं तिने ठरवलं. सकाळी लवकर जाऊन 1-1.5 तास अभ्यास करायचा आणि मग लेक्चर अटेंड करूया असा विचार करून ती लायब्ररीत पोहोचली. काही वेळ अभ्यास केला असेल नसेल तितक्यात समीर देखील तिथे आला. सुरभी, मला बोलायचंय तुझ्याशी, प्लीज बाहेर चल. सुरभीला ते अपेक्षितच होतं. सुरभीलाही त्याला टाळायचं नव्हतं. त्याने अधिकच गुंता वाढला असता.
दोघेही लायब्ररीच्या बाहेर आले. कसलेही आढेवेढे न घेता समीरने डायरेक्ट विषयाला हात घातला. नक्की काय झालंय? काल तू असं तोडून का बोलत होतीस? माझं काही चुकलंय का? आपल्या नात्यात मी कुठे कमी पडलोय का? त्याने विचारलं. नाही रे, तसं काही नाही. पण समीर, सगळी चक्र उलटच फिरतायत. बाबांचं अचानक आलेलं आजारपण, त्यांचा कामावरून ब्रेक, पैशाची अडचण, शिवाय तोंडावर आलेली परीक्षा, मागे पडलेला अभ्यास, सगळ्या सगळ्या गोष्टींचा खूप ताण आलाय. खरं सांगू, आपल्या नात्याबद्दल मला आता विचार करायला वेळ नाही. या नात्याचं भविष्य पुढे काय असणार आहे ते देखील मला ठाऊक नाही. कारण दुसरं तिसरं काही नाही, मला फक्त माझ्या करिअरवर फोकस करायचं आहे. अगोदरच घरी खूप प्रॉब्लेम्स आहेत, त्यात हॉस्पिटलच्या खर्चामुळे कर्ज झालंय. अशा परिस्थितीत प्रेमाचा, लग्नाचा विचार करता येणं तरी शक्य आहे का? गैरसमज नको करून घेऊस, पण आपलं हे नातं सध्या इथेच थांबवूया. निदान काही काळापुरती तरी स्थगित करूया. भराभर तिने मनातलं बोलून टाकलं. एवढंच ना, मी उगीच घाबरलो. टेन्शन्स काय येत असतात ग, जशी येतात तशी जातात. त्यासाठी नात्याला तिलांजली द्यायची गरज नसते. तू म्हणतेस ते काही खोटं नाही. माझ्या घरीही काही वेगळी परिस्थिती नाही. पार्ट टाईम मी काकांकडे नोकरीला जातो, तेवढाच माझा घरी हातभार लागतो. मलाही शिकून सेटलच व्हायचं आहे. लवकरच मी सेटल होईन आणि मग आपले सगळे प्रॉब्लेम्स दूर होतील. एक चांगली नोकरी मिळाली ना की मग मी स्वतः तुझ्या घरी येऊन तुला मागणी घालेन. तेव्हा तरी होकार देशील ना? समीरने विचारलं. तूर्तास तरी हा विषय पुढे ढकलला गेला होता म्हणून सुरभीला थोडं बरं वाटलं. पण पूर्वीसारखं समीरशी बोलताना तिला मोकळं वाटत नव्हतं. एक भीती वाटत होती दीप्तीची. आपल्या दोघांना असं काही बोलताना पाहिलं तर दीप्तीला काय वाटेल? तिच्या अपरोक्ष आपण हे असले विषय चघळतोय असा तिचा गैरसमज तर होणार नाही ना? दीप्तीचा विचार मनात आला आणि तिने घड्याळात पाहिलं. लेक्चरची वेळ झाली होती, पण दीप्तीचा कुठेच पत्ता नव्हता. तिने फोन लावून पाहिला, पण फोन तर बंद होता. प्रकरण 13. लग्न ठरलं. कॉलेज सुटलं तरी दीप्तीचं काहीच कॉन्टॅक्ट होत नव्हता. एवढा वेळ फोन का बंद असेल? बिघडला असेल? पण तरी इतर कुणाच्या मोबाईलवरून फोन केलाच असता तिने. सुरभीच्या मनात आलं, मासाहेबांना फोन करून विचारावं का, की डायरेक्ट घरीच जाऊन चौकशी करावी? समीर, मी दीप्तीच्या घरी जाऊन येते, येणार तू? सुरभीने विचारलं. आलो असतो, पण एकतर ऑफिसला गेलो नाही तर काका ओरडतील. आणि खरं सांगू, दीप्तीचा तो भाऊ मला हिटलर वाटतो. सतत रागाने बघत असतो माझ्याकडे. मी काही येत नाही, तू हो पुढे. दीप्तीचे भैयासाहेब समीरवर एवढी चिडचिड का करतायत याचा अंदाज आता कुठे सुरभीला येत होता. दीप्ती समीरशी बोलते, त्याच्याशी जवळीक करते ही गोष्ट त्यांना निश्चितच खटकत असणार. पण सध्या तो विषय नाही. सध्या घरी जाऊन दीप्ती काय करते हे पाहायला हवं. तिने स्कूटी स्टार्ट केली आणि तिच्या घरापाशी जाऊन थांबली. घरात येऊन धडकली तो समोर दीप्तीचे भैयासाहेबच.
त्यांनाच जाऊन ती आदळली. सावकाश जरा, नेहमीच एवढी काय घाई असते? वैतागत मल्हार म्हणाला. सॉरी सॉरी सॉरी, ते दीप्तीला भेटायचं होतं. एवढं बोलून ती शांत झाली. का, काही काम? त्यांनी चढ्या आवाजात विचारलं. ते ऐकून सुरभी गोंधळली. दीप्तीला भेटायला कामाची काय गरज? मनात येईल तेव्हा मी दीप्तीला भेटू शकते. या अगोदर कधीच कोणी विचारलं नाही मला. आणि आता मला रोखणारे तुम्ही कोण टिकोजीराव? बोला बोला. अहो माझ्याकडे काय बघत बसलाय? काय विचारलं मी? उत्तर द्या. बोला बोला. तिच्या डोळ्यासमोर टिचकी मारत त्याने विचारलं आणि ती विचारांच्या तंद्रीतून बाहेर पडली. ती दचकली. काम म्हणजे असं होतं की ती आज आली नाही ना कॉलेजला, मग बुडलेला अभ्यास द्यायला आले होते. वाटेल ती थाप तिने ठोकून दिली. असं? अभ्यासाची एवढी पर्वा असती तर अभ्यास सोडून प्रेम प्रकरण करत बसली नसती. मल्हार रागाने बोलून गेला. नंतर आपण काय बोललो याचा त्याला पश्चाताप झाला. मी पण काय तुमच्याशी बोलत बसलो आहे? काय वाटेल ते करा, पण जास्त वेळ इथे रेंगाळू नका. एवढं बोलून तो तिथून निघून गेला. आता वेळ काढू नये असं सुरभीला वाटलं आणि तिने पटकन दीप्तीच्या रूमकडे धाव घेतली. मॅडमचा दरवाजा किलकिला उघडा होता. सुरभी पटकन आत घुसली. पाहिलं तर दीप्ती उशीमध्ये तोंड खुपसून मुळूमुळू रडत बसली होती. दीपू, काय झालं? आज कॉलेजला का नाही आलीस? काहीच न बोलता दीप्ती तिच्या गळ्यात पडून रडू लागली. सुरभीने तिला शांत केलं. नीट सांग, काय झालं? सुरा, या दुष्ट लोकांनी माझं लग्न ठरवलंय. पुढच्या आठवड्यात साखरपुडा आणि परीक्षा झाल्यावर लग्न. मी बाहेर जाऊ नये म्हणून पहारा देखील ठेवलाय भैयासाहेबांनी. रडत रडत दीप्ती सांगत होती. पहारा? तो कशासाठी? आश्चर्याने सुरभीने विचारलं. मी माझ्या आणि समीरच्या प्रेमाबद्दल घरी बोलून गेले. मला समीरशी लग्न करायचं आहे असं म्हटलं घरच्यांना, तेव्हा भैयासाहेब खूप भडकले. माझ्या मुस्काटीत ठेवून दिली. कॉलेजमध्ये शिकण्यासाठी पाठवतो की प्रेम प्रकरण करण्यासाठी असं म्हणाले. खरं तर ते इतके भडकले होते की समीरला धमकी द्यायलाच निघाले होते. कसंबसं अडवलं आणि म्हटलं त्यांना, त्याला तर याबद्दल काहीच माहीत नाही. माझं प्रेम एकतर्फीच आहे. माझी त्याच्याशी लग्न करायची इच्छा आहे. त्याला या सगळ्याबद्दल काही माहीत नाही. तेव्हा कुठे शांत झाले. मासाहेबमध्ये पडल्या म्हणून विषय वाढला नाही. आबासाहेबांना आमचं मन कळतं, पण ते म्हणाले, समीर चांगला मुलगा आहे, पण तोही तुमच्यासारखा लहानच आहे. अजून शिकतोय. तो शिकणार केव्हा, सेटल होणार कधी? शिवाय जन्मभर प्रयत्न केले तरी तो एवढं सुख कधीच देऊ शकणार नाही. ही वस्तुस्थितीसुद्धा विसरून चालणार नाही ना? त्यांच्यात व आपल्यामध्ये खूप मोठी दरी आहे, परिस्थितीची दरी, आणि ती पार करायला भल्या भल्यांनाही जमत नाही. कोण ती दरी पाहून आधीच मागे फिरतो, कोणी हिंमत करून पुढे जातो आणि मध्येच फिरतो. पण पार करून आयुष्यभर संसार तडीला नेणं फार क्वचित लोकांना जमतं. तेव्हा समीरशी लग्न करायचा हट्ट सोडून द्या. उगीच विषय वाढवून स्वतःची आणि आमची बदनामी करू नका. भैयासाहेबांनी तुमच्यासाठी पाहिलेलं स्थळ खरंच खूप चांगलं आहे. लोक श्रीमंत आहेत, शिकलेले आहेत. उगीच आढेवेढे घेऊन आम्हाला त्रास देऊ नका आणि आमची बदनामीही करू नका.
नाहीतर तुमच्या हट्टापायी जी काही परिस्थिती ओढवली जाईल त्या सगळ्यासाठी तुम्ही जबाबदार असाल हे मात्र विसरू नका. दीप्ती हे सगळं रडत रडत सांगत होती. घटना एवढ्या पटापट घडत होत्या की सुरभीला सुद्धा काहीच कळत नव्हतं. हतबद्ध होऊन ती तिच्याकडे फक्त पाहत राहिली होती. प्रकरण 14, धाडसी निर्णय. सुरा, मी काय करू आता? समीरशी बोलू का? घरातले तयार झाले नाहीत तर आम्ही पळून जाऊन लग्न करू. तू करशील ना आम्हाला मदत? आम्ही कोर्ट मॅरेज करू. असेल तशा परिस्थितीत त्याच्याबरोबर राहायला मी तयार आहे. अगं, हा श्रीमंतांचा बंगला म्हणजे सोनेरी पिंजराच. इथे प्रत्येक गोष्टीसाठी परवानगी घ्यावी लागते. ना आम्ही एकटा बाहेर जाऊ शकत, ना मोकळा श्वास घेऊ शकत. पिंजऱ्याच्या या सळ्या मला तोडून टाकायच्या आहेत. मला मुक्त व्हायचं आहे. साधेपणाने शांतपणे समीरबरोबर आयुष्य घालवायचं आहे. कळवळून दीप्ती बोलत होती. सुरभीला एकीकडे तिचं वाईट वाटत होतं आणि दुसरीकडे तिच्या बालिशपणाची कीव येत होती. दीपू, तुझं मन मी समजू शकते, पण तू समजतेस तेवढं हे प्रकरण सोपं नाही बाई. कोणत्याच गोष्टी क्लिअर नाहीत. एकतर तुझ्या प्रेमाबद्दल समीरला काही माहीत नाही. दुसरं म्हणजे जर माहीत पडलं तर तो होकार देईल याची शाश्वती नाही. तिसरं, त्याने होकार दिला तरी त्याच्या आणि तुझ्या घरातले सहजासहजी लग्नाला तयार होणार नाहीत. उलट तुमचं सगळंच मुश्किल होऊन जाईल. आणि चौथं म्हणजे हात पाय आपटून त्याच्याशी तू लग्न केलंस तरी आबासाहेब म्हणतात त्याप्रमाणे तू आनंदी राहशील, खुश राहशील याची काहीच गॅरंटी नाही. कारण समीर अजून शिकतोय, सेटल व्हायचंय त्याला. खरोखरच आम्हा मिडल क्लास लोकांची बेडूक उडी फार फार विहिरीपर्यंत. तुझं आयुष्य हे मोकळं आकाश, अथांग सागर आहे. त्या डबक्यात, त्या विहिरीत तुझा जीव गुदमरून जाईल अगं. मी तर म्हणते तुझे भैयासाहेब म्हणतात त्याप्रमाणे त्यांनी आणलेल्या मुलाशी लग्न कर. ते तुझे भैया आहेत. कोणताही भाऊ आपल्या बहिणीचं वाईट चिंतणार नाही. मासाहेब आबासाहेब इतके प्रेमळ आहेत, ते तुझं वाईट कधीच होऊ देणार नाही. तुझ्या भल्याचाच त्यांनी विचार केला असेल. उगीच मृगजळाच्या मागे पडू नकोस. ज्याच्या भरवशावर तू एवढी मोठी उडी घेतेस त्याला तर या गोष्टींचा साधा गंधही नाही. जीवाचा आटापिटा करून तू त्याला विचारलंस आणि त्याने नकार दिला तर तुला जास्त वाईट वाटेल. त्यापेक्षा आत्ताच मागे फिर. लहान वयातच परिस्थितीचे चटके सोसले म्हणून सांगते. प्रेमाने संसार नाही ग करता येत. प्रेमाबरोबर पैसाही महत्त्वाचा असतो. आणि या केसमध्ये पैशाचं तर सोड, प्रेमाचीही काही गॅरंटी देता येत नाही. मग कशाला उगीच आपलं आयुष्य दावणीला बांधते आहेस? सुरभीने आपल्या परीने दीप्तीला समजावण्याचा प्रयत्न केला, पण दीप्ती काही ऐकायच्या मनस्थितीत नव्हती. सुरा, साधी 10 रुपयाची कोथिंबीर घ्यायची म्हटली तरी आपण निवडून पारखूनच घेतो ना? मग आयुष्यभराचा जोडीदार असं कुणाच्या सांगण्यावरून कसा निवडायचा? तो कसा आहे, त्याचा स्वभाव कसा आहे, त्याची आवड निवड काय आहे, तो मला समजून घेईल की नाही, कोणत्याच गोष्टी महत्त्वाच्या नाहीत का?
तो फक्त आमच्या स्टेटसचा आहे म्हणून तो लग्नाची ही परीक्षा उत्तम मार्काने पास होणार हा काही निर्णय आहे? समीरशी मी बोलले नाही हे खरं आहे, पण आमच्यात मैत्री आहे, घट्ट मैत्री आहे. तो नकार देईल असं काहीच कारण नाही. त्यातूनही त्याने नकार दिला तर निदान मनाला एक समाधान तर राहील की मी माझ्या भावना त्याच्यासमोर निदान व्यक्त तरी केल्या. नाहीतर आयुष्यभर कायमची ही रुखरुख मनाला लागून राहील की मी माझ्या प्रेमासाठी साधा प्रयत्न देखील केला नाही. म्हणून म्हणते, मला एकदा समीरला भेटायचं आहे, अगदी एकदा, आणि तेही उद्याच. निर्धाराने दीप्ती म्हणाली. पण ते कसं शक्य आहे? मी सांगते ना काय करायचं ते. तू फक्त आमची भेट घडवून आण. एवढं करशील ना गं सुरभी? दीप्तीने सुरभीकडे वचन मागितलं आणि तिच्याही न कळत सुरभीने ते वचन देऊन टाकलं. कथा आता पुढे काय वळण घेईल पाहूया पुढच्या भागात.